नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा तेजा आत्ता झालेल्या विरकरवाडी हिंद केसरी मैदान पाहताना नाही दिसला आणि तेव्हापासून सर्वांना प्रश्न पडला आहे, तेजा नक्की कोणत्या मैदान पाहताना दिसेल? तर चर्चा चालू आहे की तेजा आपल्याला 24 तारखेला पाहताना दिसेल. पण 24 तारखेला मित्रांनो मैदान आहे दोन. एक म्हणजे बिनजोडचं भुरकवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. दुसरं मैदान 3 फेऱ्याचं मैदान मोर्या केसरी मोरगाव, तालुका पुरंदर, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि नक्कीच तेजा नक्की कोणत्या मैदान पाहताना दिसेल? तर मित्रांनो, जरी तेजाला भुरकवडीचं बिनजोडचं मैदान जवळ असलं तरी माझा एक अंदाज आहे की तेजा आपल्याला 3 फेऱ्याचे म्हणजे मोरगाव मैदान पाहताना दिसेल. बघूया, आपण 20% धरूया की तेजा आपल्या भुरकवडी बिनजोड मैदान पाहताना दिसेल. बघूया, जर तेजाच्या 100% फिक्स पायऱ्याची अपडेट आली तर नक्कीच आपण पायऱ्यासोबत मैदान देखील नक्कीच व्हिडिओ बनवूया. तर तेजाचा फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.